नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या तीन लबाड मंत्र्यांच्या विषयी आपण बोलणार आहोत. हे तीन लबाड मंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थमंत्री सुद्धा आहेत, आणि तिसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या तीन मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या प्रचारामध्ये लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्याचा वादा केला, लाडक्या भावांना चार हजार रुपये देण्याचा वादा केला, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज मुक्तता देण्याचा वादा केला. हे केलेले वायदे पूर्ण लबाड आहेत, लबाड आहेत आणि लबाड आहेत. आता अर्थमंत्री असणारे अजित पवार काय म्हणतात शेतकऱ्यांना? अरे बाबानो, अंथरूण बघून पाय पसरले पाहिजेत. आता हे वाक्य अजित पवारांचं आहे. अजित पवार यांनी विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस बोलत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या मताशी मी सहमत नाही, लाडक्या बहिणीला मी एकवीसशे रुपये देणारच, हे शिंदे बोलत असताना अजित पवार यांना का रोखू शकले नाहीत? आणि मी भाषणात कधीच हे म्हणालो नाही असे म्हणारे म्हणणारे अजित पवार या सरकारच्या बाहेर आहेत का? हे महायुती सरकारमध्ये नाहीत का? महायुती सरकारचे घटक नाहीत का? या सगळ्या गोष्टी आता सर्व मतदारांना विचार करायला लावणारे आहेत. आणि लाडक्या बहिणीची तर हौसच फिटली. एकवीसशे रुपयाच्या आशेपोटी आम्ही भरभरून मतदान केलं, आम्ही भरभरून मतदान केलं म्हणणाऱ्या बहिणी आता पाच बुक चेक करतात. बँकेचे पाच बुक, बँकेत जाऊन चकरा मारणे, कवा आमचे एकवीसशे रुपये येतील याची वाट बघतात.
आणि अजित पवार आता म्हणाले, जेवढ्या फुकटातल्या योजना आहेत तेवढ्या योजना बंद करा, असे सरकारने या प्रशासनातल्या विभागाला आदेश केलेत. म्हणजे नेमकं म्हणायचंय काय, तर सरकारचे पैसे कायद्यात बसवून लाडक्या बहिणीला विधानसभेच्या प्रचाराच्या अगोदर दिले आणि यांनी चक्क सरकारच्या पैशातून मतदान विकत घेतलं. असे अनधिकृत पद्धतीनं पैसे देता येत नाहीत, तर लाडकी बहीण योजना सरकार मान्य केली आणि लोकांच्या खात्यावर पैसे पाठवले आणि मतं विकत घेतले. तरीही एका लाडक्या बहिणीच्या ताकदीवर हे सरकार निवडून आलं नाही, तर ह्यांची लाडकी मशीन होती, ई व्ही एम मशीन. या ई व्ही एम मशीनमुळे मोठा भ्रष्टाचार झाला. या निवडून आलेल्या सरकारच्या आमदारामध्ये कसलाही जल्लोष झाला नाही महाराष्ट्रामध्ये, कसलाही त्यांना आनंद वाटला नाही, कारण त्यांना माहीत होतं की आम्ही निवडूनच येत नाहीत. तरी सुद्धा एवढे भरघोस मतदान कसे पडले? तर ती सगळ्यात मोठी आणि प्रेमातली बहीण, जास्त प्रेम करणारी बहीण ई व्ही एम ही मशीन म्हणजे बहीण होती आणि मग पुन्हा लाडकी बहीण. यांच्या साह्याने हे निवडून आलेलं सरकार, अनधिकृत पद्धतीनं निवडून आलेलं सरकार, ज्याने फोडाफोडीचं राज्य, ज्याने फोडाफोडीचं राजकारण केलं, अशा भाजपाला लोक निवडून कसे देणार हा मोठा प्रश्न होता. शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी फोडली, अजित पवाराला आपल्या बाजूला घेतलं. एकनाथ शिंदे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून फोडले, आपल्या बाजूला घेतले. आणि ही रडीचा डाव महाराष्ट्राला कदापि मान्य नव्हता. म्हणजे महाराष्ट्रात सरकारच येत नव्हतं महायुतीचं.
हे अंदाज ओळखला देवेंद्र फडणवीसनी. आम्ही शहाणी देवेंद्र फडणवीसनी तर थेट नरेंद्र मोदी साहेबाला सांगितलं की प्रकार असा आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार येऊ शकत नाही. मग सगळ्यात प्रिय असणाऱ्या बहिणीला बोलवलं आणि ती बहीण म्हणजे ई व्ही एम मशीन ही सर्वात लाडकी बहीण. आणि मग हे पंधराशे वाल्या लाडक्या बहिणी आणि या लाडक्या बहिणीवाला आशा दाखवली की तुम्हाला आता आम्ही एकवीसशे रुपये देणार. या बहिणीवाला बी बरं वाटलं, आपल्याला पंधराशेहून एकवीसशे रुपये मिळालेत, सहाशे रुपये जास्त मिळालेत. म्हणून काही बहिणीसुद्धा झुकल्या, नाही असं नाही, पण सगळ्यात प्रिय बहीण म्हणजे लाडकी बहीण ई व्ही एम मशीनच ही लाडकी ठरली. अहो, शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यासाठी अवघे तीन हजार कोटी रुपये लागणार आहेत. हे तीन हजार कोटी रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये नाहीत, खडखडाट आहे. पण उद्योगपतीचे पैसे माफ करण्यासाठी साडे नऊ लाख कोटी रुपये नरेंद्र मोदींनी आणले. कुठून? घरून आणले का त्यांच्या? आमचेच पैसे घ्यायचे गोरगरिबांचे आणि गोरगरिबाला आत्महत्या करायला लावायच्या. हजारावर शेतकरी आत्महत्या करून मरतायत. त्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सर्वात कमी रक्कम लागणार आहे आणि साडे नऊ लाख कोटी रुपये शेतकऱ्यांचे कर्ज माफ न करता उद्योगपतीचे कर्ज माफ करण्यासाठी साडे नऊ लाख कोटी रुपये नरेंद्र मोदींनी आणले. हा शेतकऱ्यावर अन्याय नाही का? हा सर्वसामान्य माणसावर अन्याय नाही का? या सगळ्या गोष्टी आता विचारात घेण्यासाठी प्रत्येक माणसानं सज्ज राहणं गरजेचं आहे. आता देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या सर्व फुकटात चालू केलेल्या योजना बंद करण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत.
हे लबाड बोलणारे तीन मंत्री यांच्यापासून सावध राहणं आता खूप खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकारवर कर्जाचा बोझा झाला आहे आणि म्हणून फुकटात दिल्या जाणाऱ्या योजना आता बंद करा, अशा पद्धतीचे आदेश महाराष्ट्र सरकारने प्रशासनातल्या विभागाला दिलेले आहेत. अशा पद्धतीची माहिती अजित दादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी विभागाला आदेश दिलेले आहेत. खरं म्हणलं तर हे आदेश देणं त्यांना आता खूप सोपं आहे. ह्याचं कारण असं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही, पण अजित पवार, एकनाथ शिंदे आणि पटेल यांचा सातबारा कोरा करण्यासाठी हजारो कोटी रुपये कर्ज माफ झालं. हे ईडीच्या, सीबीआयच्या कचाट्यात सापडलेले माणसं आता कर्जमुक्त झाले. निश्चित निश्चिंत आता झोप घ्यायले. यांना कसल्याही प्रकारची भीती नाही. हे आजाद झाले मंत्री, ईडी आणि सीबीआयच्या कचाट्यातून मोकळे झाले. आता यांना कसल्याही प्रकारची भीती नाही. पण शेती शेतकरी बिचारा आत्महत्या करून मरत आहे. याकडे आता महाराष्ट्र सरकारच्या लोकांचं तर लक्ष नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी, महाराष्ट्रातल्या लाडक्या भावानी या तीन लबाड मंत्र्यांचा चावटपणा, लबाडीपणा आणि या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना वेड्यात काढणारा चाटाळपणा लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण हे संधी साधू आहेत आणि संधी साधू लोक विधानसभेमध्ये मताच्या लालसेपोटी वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं लोकांकडे मांडले, लोकांना आश्वासन दिले आणि लोकांना आमिष दाखवून आपल्या तिजोरीमध्ये कसलाही खडखडाट नाही, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देणार आहोत, चार हजार रुपये लाडक्या भावाला देणार आहोत आणि शेतकऱ्याचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत. अशा पद्धतीचे आश्वासन याच तीन मंत्र्यांनी दिले. आणि हेच तीन मंत्री आता म्हणतात तिजोरीत, सरकारच्या तिजोरीत पैशाचा खडखडाट असल्यामुळे सरकारी योजना बंद करा. या सगळ्या गोष्टी विचारात घ्या आणि महाराष्ट्र सरकारच्या या लबाड मंत्र्यावर भावी काळामध्ये कधीही विश्वास ठेवू नका, कारण लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. म्हणून हे सरकार भावी काळामध्ये कायमचं सत्तेतून, केंद्रातून, महाराष्ट्रातून कसं हद्दपार करायचं आहे तेच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने मनात घ्यावे, विचार करावा, संकल्प करावा आणि केंद्रातल्या आणि राज्यातलं भाजपाचं सरकार हद्दपार करून सर्वसामान्य गोरगरीब जनतेच काँग्रेसचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा आणावं आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून घ्यावा एवढीच अपेक्षा आता महाराष्ट्राने महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्वसामान्य जनतेचं मत आहे. आणि ते मत साध्य करण्यासाठी या देशातल्या मतदारांनी सज्ज राहणं गरजेचं आहे. एवढीच आता अपेक्षा हे मत महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेचं आहे. तर बघूया हे मतदार कशा पद्धतीने हे सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं पायउतार कसे करतील येणाऱ्या काळामध्ये, तेच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.